आता नाश्ता वगैरे करून झाला आहे आणि आता सतरा किलोमीटर फक्त राहिलं आहे भीमाशंकर अभयारण्य. अभयारण्य आणि ज्योतिर्लिंग मंदिर. आणि जे मंदिर आहे त्याच्यामध्ये ना घंटा लावलेले आहे मोठ्या मोठ्या. ते वसईच्या किल्ल्यावरती जेव्हा पोर्तुगीजांबरोबर चिमाजी अप्पांची लढाई झाली होती तेव्हा ते जिंकून घेऊन आले होते. तर त्या घंटा पण आपल्याला बघायच्या आहेत. आता बघूया किती गर्दी आहे काय आहे, त्याच्यावरती डिपेंड आहे आपल्याला दर्शन कसं भेटतंय ते. तसं तर आपण आता दहा वाजलेत, काही टेन्शन नाही आहे. तसं तर लवकरच आलो आहे आपण. आणि रूट बघा यार, काय पूर्ण अचानकच धुकं येतंय आणि अचानकच जातंय इथून. पूर्ण घनदाट जंगल आहे, पण रस्ता थोडा चांगल्या परिस्थितीमध्ये आहे, कारण की इकडे पाऊस जास्त होतो त्यामुळे रस्ता खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. आता दोन्ही कॉर्नरला बघा पाण्याचा प्रवाह जास्त असतो, त्यामुळे दोन्ही कॉर्नरला रस्ता खराब झाला आहे, पण मध्ये चांगला आहे रस्ता. मध्ये मध्ये थोडे पॅच आहेत जे थोडे खराब आहेत, पण ते एवढा पण खराब नाही आहे जसा बाकी ठिकाणी असतो त्या मानाने चांगलाच आहे रस्ता. आणि इकडे छोटी मोठी गावं पण आता पुढे नाही आहेत जास्त करून, छोट्या मोठ्या टपऱ्या आहेत तुम्हाला खाया प्यायला नाश्त्याला वगैरे. तर तुम्ही या रूटने पण या, कारण की तुम्ही सर्किट पण करू शकता. जर तुम्ही माळशेज वगैरे नाशिक वगैरे तिकडून करू तिकडून आलात जुन्नर वगैरे त्या साईडून, तर तुमचा एक सर्किट होऊ शकतो. माळशेज घाटला पण तुम्ही जाऊ शकता. आणि समजा इकडून पुणे मार्गे आलात तर माळशेज घाट घाट मार्गे रिटर्न जाऊ शकता. आणि समजा माळशेज घाट मार्गे आलात तर इकडून पुणे मार्गे तुम्ही रिटर्न जाऊ शकता लोणावळा वगैरे करून. तर आम्ही येताना लोणावळा मार्गे आलो होतो, त्यामुळे दोनशे चार किलोमीटर आहे, बट हा रस्ता थोडा अरुंद असल्यामुळे आपल्याला थोडा टाईम जास्त लागतो. आणि आपल्या चालवण्यावरती पण डिपेंड आहे कशी चालवतो काय, कारण की इकडे थोडे घाट रस्ते आहेत, उतरायचं चढायचं उतरण चढण आहे असल्यामुळे थोडा टाईम जास्त जातो. आणि स्किल असतील चांगल्या तर मग काय टेन्शनच नाही आहे, तुम्ही लवकर पण जाऊ शकता.
तर आता आपण परत एक लेफ्ट मारला आहे. त्या नाश एक नाश्ता सेंटर आहे, तिथून पुढे आलं ना एक दोन किलोमीटर एक परत लेफ्ट आहे, जिथे बोर्ड लागतो आंबेगाव तालुका तळेघर करून, तळेघर करून एक तुम्हाला बोर्ड लागेल. मग त्या तळेघरच्या इकडून तुम्ही लेफ्ट घेतलात तर मग ह्या रूटने परत आता पुढे पंधरा सोळा किलोमीटर आहे. तर हा रूट, हा मेन रोड आहे जो पुणे पुण्याला जातो. आम्ही जो आलो होतो तो मधला रूट कोणता तरी दुसराच होता. आता हा इकडून बघा राजपूर दाखवलंय चार किलोमीटर, आणि तो रूट कोणता तरी वेगळाच होता, गावागावातून आला होता छोट्या छोट्या, पण खूप सिनिक रूट होता आणि खूप भारी रूट होता तो, आणि खूप छान रूट होता. त्यामुळे खूप मजा आली त्या रूटने येताना. आणि हा रूट पण थोडा रुंद रस्ता असल्यामुळे थोडा डिस्टन्स थोडं लवकर कव्हर होईल पटापट पटापट. काय यार बघा ना, भात शेती वगैरे एकदम भारी झाले एकदम. मी पहिल्यांदाच भीमाशंकरला आलोय, त्यामुळे एकदम वेगळाच अनुभव आहे हा. आणि तुम्हाला तर ते गोप्रोमधून दिसतंय, बट मी जे समोरून पाहतोय ते खूपच अविश्वसनीय आणि वेगळंच आहे अनुभव. तुम्ही पण या, तुम्ही पण अनुभव घ्या. तुम्हाला तर व्हिडिओमार्फत मी दाखवलंच आहे, बट तुम्ही स्वतः आलात तर तुम्हाला पण खूप छान वाटेल. आणि आज जास्त पाऊस पण नाही आहे, त्यामुळे काय गाडी आपल्याला जास्त प्रॉब्लेम पण काही येत नाही आहे. व्हिडिओ शूटिंग तर कंटिन्युअस चालू आहे आपली. बसला ओव्हरटेक करायची हिरोगिरी नाही करायची. हे लोक ट्रेक करतायत वाटतं, हे जे आलेत ना बाकीचे ते ट्रेक करतायत वाटतं. हे ट्रेक पण आहे ना भीमाशंकरचा. अरे भाई हे तो अन अनबिलिव्हेबल है, महाबलेश्वर के जैसा ही है. कुत्रा महाबळेश्वर सारखंच आहे सेम. महाबळेश्वरला पण असंच असतं धुकं.
ये भाई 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 भाई, हो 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 भाई भाई भाई. <laughs> ओ भाई साहब क्या है ये? तोंडातून पण वाफा निघतायत. <laughs> तोंडातून पण वाफा निघतायत. अरे अजून चार किलोमीटर आहे तिच्या आईला. <laughs> अजून चार किलोमीटर आहे. अंतर कापलंच जात नाहीये, कापलंच जात नाहीये. किती लांब आहे अजून? भाई पुढे गाडी लावायला जागा आहे का नाही? आपण आलोय पुढे घेऊन. हा नाही रे बाबा, कोण चालत येते? आपल्याला इकडनंच जायचंय आता घरी, त्याच्यामुळं कोण इकडे गाडी एवढ्या लांब लावणार आहे, परत इकडे चालत या.
पुढे त्या मार्गी झाला वाटतं, त्या मार्गी गाड्या आल्या त्या साईड.
हा हा
रोड मस्त बनवला.
हा हा रोड बनवलाय त्या लोकांनी.
हो हो हो, काय रोड बनवला यार.
फुटपाथ आहे आणि रस्ता आहे मध्ये. थांबा जरा साईडला थांबून आपण पहिले एक बघूया व्हिडिओचा व्ह्यू कसा आलाय, बरोबर ना? व्हिडिओ कसा आलाय तिथं बघूया, नाही तर परत व्हिडिओवरती जमा झाला. आई आला माकड, चल तिच्या आईला पळायला लागेल इथून.
काय करणार ते
नाही रे बेंच ओढून बिडून घेऊन जातात काय पण
खायला असेल तर
माकड. <laughs> भरपूर माकड आहेत रे इकडे. झाड बघ ना, काय झाड कसली दिसतायत बघ, डेंजर.
आला पण हा राऊंड मारून, आला पण राऊंड मारून तो मगाशीच गेला ना आपल्या समोर. त्या लोकांचं दर्शन झालं बहुतेक का? आता आपल्याला भेटतंय का नाही दर्शन? <laughs> का बाहेरनंच आपल्याला यावं लागतंय? बाहेरनंच यावं लागतंय वाटतं आपल्याला. हा एंड पॉइंट आहे बहुतेक. बघितलं का, पार्किंग आपल्याला आता पुढे करावे लागणार. मंदिर इकडेच आहे वाटतं पुढे. हम्म
खाली काय
अरे पूर्ण धुकं धुकं आहे रे, जरा पण काय पण दिसत नाहीये. काय आहे इथे? उतर निवादे साईडला. इधर लगाओ क्या? मुखदर्शन घ्यायचं असेल तर अर्धा तास लागतो आणि दर्शन घ्यायचं असेल तर चार तास लागतील असं सांगितलंय.
विचार तर मंदिर कुठल्या साईडला आहे?
ठीक आहे, तिकडे चालला ना? किती वाजता निघाला? हो काय, ठीक आहे ठीक आहे, चालेल. हा अबा, अरे आत्ताच पोचलो, आता दोन वाजता निघालो. खूप लांब आहे किती?
मंदिर कौन सी साइड है? ये इधर जाने का है? मंदिर देखने के लिए इधर जाने का? तर इकडून असं खाली जायचं आहे. तिकडे पार्किंगसाठी जागा आहे त्या साईडला, वीस रुपये पार्किंगचे.
हा
आणि इथून असं खाली जायचं. मुखदर्शन घ्यायचं असेल तर अर्धा तास लागणार.
अच्छा, लाईन ते तर मुखदर्शन घेऊया.
आणि हां, बाहेरनंच दर्शन घ्यायचं आणि निघायचं. आपल्याला कुठे एवढा वेळ आहे? किती वाजले आता?
साडे दहा. फुल नेटवर्क आहे इकडे.
आहे नेटवर्क?
पकड असं नाही, आप मागं बसतो.
पूर्ण धुकं धुकं झालं यार.
हा ना बा,
मंदिरात जाताना पण धुकं आहे.
कर ना काय
व्ह्यू मस्त आहे एकदम आणि क्लायमेट पण भारी झालंय.
भारी, म्हणजे लय भारी आहे. पैसा वसूल.
तर इकडे तुम्हाला जर दर्शन घ्यायचं असेल आतमध्ये जाऊन तर तुम्हाला चार तास तरी लागतीलच, लाईन लाव लावली तर तिकडची. आणि जर तुम्हाला फक्त असं मंदिर बघायचं असेल किंवा काय मुखदर्शन घ्यायचं असेल तर इकडून तुम्ही विदाऊट चप्पलच्या इकडे आतमध्ये जाऊ शकता. मुखदर्शन घ्यायला भेटेल तुम्हाला. काय करायचं, जायचं आतमध्ये?
चल जाऊन येऊया.
चप्पल कुठे काढायची?
काढू ना इथे कोण येते.
अच्छा, हाँ ठीक है ना, तो बनाओ ना बिल्कुल. क्या क्या क्या? हाँ तो कैमरा कितना पड़ता है? कैमरा? हाँ ठीक है ना.
गोपुर आहे सत्तावीस हजार.
हाँ सत्तर हजार. चलो अभी मैं रखता हूँ, वो अभी कहाँ निकल गया इधर उधर. हाँ हाँ नारायण.
मला मुखदर्शनसाठी असं इकडून जाऊ शकतो आपण. मुखदर्शनसाठी जास्त गर्दी नाही आहे. तर आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण निघतोय आपल्या परतीच्या प्रवासाला आणि जाताना आपण आता दुसऱ्या रूटने जाऊया. आपण सर्किट कंप्लीट करूया. येताना आपण लोणावळा वगैरे करून पुणे मार्गे आलो होतो. जाताना आपण माळशेज मार्गे जुन्नर वगैरे तिकडून जाऊया. तर धुकं बघा मंडळी, आणि समोर लालपरी चालले.
आणि आतमध्ये मुखदर्शन आणि चरणदर्शन असे वेगवेगळे दोन लाईन आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला जर चरणदर्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला चार तास लागतात आणि मुखदर्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला पंधरा मिनिटामध्ये होऊन जाईल तुमचं मुखदर्शन. पंधरा मिनिटामध्ये तुमचं मुखदर्शन होऊन जाईल. आणि त्यानंतर तुम्ही फोटो वगैरे काढायचे असतील किंवा तुम्हाला काही शूट वगैरे करायचं असेल तर तुम्ही तिथे करू शकता. काही चार्जेस वगैरे नाही आहेत, सगळं फ्री आहे. फक्त जर चरण दर्शन करायचं असेल तर काय चार्जेस वगैरे आहेत का रे?
लाईक
लाईनमधून चरण दर्शन करायचं, पण व्हिडिओ अलाउड नाही ना आतमध्ये. आतमध्ये फोटोग्राफी व्हिडिओग्राफी अलाव नाही आहे. मला जे काय असेल ते बाहेरनंच काढावं लागेल. आणि यार हे धुकं जे आहे ना खूप खतरनाक धुकं आहे. मध्ये मध्ये ही माकडं माकडं एकदम खतरनाक आहेत. निवा ते एक असं वरतून काढ ना, असा वरतून मोबाईल तुझा मोबाईलने व्हिडिओ काढ असा. माझा हेल्मेट आणि जॅकेट वगैरे दिसलं पाहिजे आणि गाडीचं हे पुढचं हे दिसलं पाहिजे. एकतीस सेक एकतीस सेकंदाचा काढ, एकतीस सेकंदाचा एक व्हिडिओ काढ फक्त. काहीच दिसत नाहीये. बघा मित्रांनो किती धुकं आहे ते. इथे गाडी चालवताना तुम्हाला सांभाळून चालवावी लागेल. रस्ता पुढे पुढे जसं जसं आपण जात जाऊ तसं रस्ता दिसत जातो. एवढं पण काय हे नाही आहे, पण थंडी वगैरे भरपूर आहे इकडे. वातावरण एकदम मस्त आहे. आणि एस टीवाल्यांवरती थोडं ध्यान ठेवावं लागतं.
तुम्ही सांगा फोटो काढायचा फक्त एक.
भाऊ कशी काढलेस व्हिडिओ? अशी.